नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचाकौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत सत्तावीस आणि अठ्ठावीस. कबीर परमात्म स्वरूप कसं नित्य आहे ते सांगतायत. त्यासाठी प्रथम आपण सत्तावीसावा दोहा ऐकूयात.
धरती गगन पवन नहीं होता, नहीं तोया नहीं तारा. तब हरि हरि के जन होते, कहे कबीर बिचारा. धरती गगन पवन नहीं होता, नहीं तोया नहीं तारा. तब हरि हरि के जन होते, कहे कबीर बिचारा.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी विचारपूर्वक सांगत आहे की जेव्हा पृथ्वी, आकाश, वायू, जल आणि सूर्य नव्हते त्यावेळीही हरी आणि हरिजन म्हणजेच त्यांचे भक्त असतात. कबीरांच्या या दोह्यांमध्ये नारदीय सुक्तांची छाप दिसून येते. नारदीय सुक्तात ऋषी म्हणतात की
ना सदासीन्नो सदासीत् तदानीं नासीद् रजो नो व्योमापरो यत् किमावरीवः कुहकस्य शर्मन् नभः किमासीद् गहनं गभीरम्.
याचा अर्थ असा आहे की जेव्हा हे विश्व उत्पन्न झालेलं नव्हतं त्यावेळेस असत, असत म्हणजे इंद्रियांना अगोचर असं ज्याला म्हणतात ते काहीही नव्हतं, किंवा सत, सत म्हणतात तेही नव्हतं. म्हणजे त्यावेळी अंतरिक्षात्मक रजोलोक नव्हता, आकाशही नव्हतं आणि आकाशाच्या बाहेर पलीकडे जे काही आहे तेही नव्हतं. अशा वेळी आवरण तरी कोणतं असणार आहे आणि सुखाचा आश्रय तरी कुठचा आणि कोणाचा असणार आहे? मग त्यावेळी अत्यंत दुर्गम आणि खोल असं उदक कुठून बरं असणार? पुढे ऋषींनी असंही सांगितलेलं आहे की
आनिन्दवातं स्वधया तदेकं तस्माद्ध्यान्यन्नः परकिं च नास.
अशा वेळी अगदी निश्चल असं जे आदितत्व ते मात्र आपल्याच अतर्क्य शक्तीने श्वासोच्छ्वास करीत होते. पण तो श्वासोच्छ्वास वायुविरहित होता. त्यावेळी तेच तत्व एकटंच विद्यमान होतं.
त्याच्या वाचून दुसरं किंवा त्याच्यापेक्षा पलीकडे किंवा श्रेष्ठ असं काहीही नव्हतं. म्हणजे एकच परमात्म तत्व स्फुरण पावत होतं. त्यावेळी ही सृष्टी नव्हती. मग कबीर इथे सांगतायत की ज्यावेळी ही सृष्टी आकारालाही आलेली नव्हती त्यावेळी हरी आणि हरिजन तेवढेच होते. इथे हरी या शब्दाचा रोख परमात्म तत्वाकडे आहे आणि त्यावेळी हरिजन सर्व होते. याचाच अर्थ हरिजन परमात्म स्वरूप होऊन राहिलेले होते. सर्व सृष्टी विनाशशील आहे, परमात्म्याच्या अधिष्ठानावर आकाराला आलेली आहे आणि तो परमात्मा एकच सत्य आहे. त्यामुळे सृष्टी उत्पन्न होवू किंवा लय पावो ते परमात्म तत्व आणि त्याच्याशी एकरूप पावलेले हरिजन ह्यांची मात्र नित्य स्थिती असते. निराकार केवळ असणं रूप असंच ते असतात. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
धरती गगन पवन ही नव्हता, नाही जल ना तारा. तेव्हा हरि अन हरिजन होते, सांगे कबीर बिचारा. धरती गगन पवन ही नव्हता, नाही जल ना तारा. तेव्हा हरि अन हरिजन होते, सांगे कबीर बिचारा.
हीच गोष्ट ते पुढच्या दोह्यातही सांगतायत. ऐकूयात दोहा अठ्ठावीसावा.
ज्या दिन कृत मना होता, होता हट न पट. होता कबीर राम जन, जिनी देखयो घट घट. ज्या दिन कृत मना होता, होता हट न पट. होता कबीर राम जन, जिनी देखयो घट घट.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कृतम, कृतम म्हणजे कृत्रिम, हट, हट म्हणजे हाट किंवा बाजार, पट वस्त्र, इथे वस्त्रादींचा बाजार, अवघट ब्रह्म, घट हृदय किंवा शरीर. दोह्याचा अर्थ असा आहे की ज्या दिवशी या मायाबंधनाने परिपूर्ण असा कृत्रिम संसार नव्हता त्यावेळी इथे ना बाजार होता ना वस्त्रादींचा क्रय विक्रय होता. तेव्हा सुद्धा इथे जे आपल्या हृदयात परमात्म तत्वाचं दर्शन घेत होते ते प्रभूंचे भक्त होते.
इथे जरी भक्त आपल्या हृदयात परमात्म्याचं दर्शन घेत होते, अशा द्वैत पद्धतीने कबीरांनी भक्तांचं वर्णन केलेलं असलं तरी त्यांना या सृष्टीत्पत्तीपूर्वी सुद्धा परमात्म तत्व होतं हे सांगायचं आहे. आणि त्या परमात्म्याशी भक्त एकरूपच झालेले होते. ऐकूयात आपण मराठी साखी आणि त्याचबरोबर आपला आपण भागही इथे संपवणार आहोत.
नवता कृत्रिम संसार हा नवते माया रूप. होते तेव्हा राम भक्त पाहत निज रूप. नवता कृत्रिम संसार हा नवते माया रूप. होते तेव्हा राम भक्त पाहत निज रूप.